लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 नोव्हेंबरच्या भागामध्ये फायनली या सगळ्यामध्ये आता कलाने खूप मोठा शोध लावलेला आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा केलेला आहे. कलाने या सगळ्यामध्ये आता रोहिणी, राहुल या दोघांनासुद्धा आता रंगेहात पकडले आणि त्याचा व्हिडिओ बनवलाय. वकिलांच्या सोबत बोलताना कलाने त्या फ्लॅटमध्ये आता रंगेहात पकडत काय नक्की घडलंय, त्यांचं काय रेकॉर्डिंग झाले, हे सगळं रेकॉर्ड करून चांदेकरांच्या समोर आणत खूप मोठा सत्याचा उलगडा झालेला आहे. पाहूया नक्की काय घडलं. कला इकडे घरी आहे आणि तिला खूपच उदास वाटतंय. ती विचार करते, नाही काही झालं तरीसुद्धा मला हे चांदेकरपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे. कोणत्याही बाबतीत हलगर्जीपणा करून मला चालणार नाहीये, कारण रोहिणी मॅडम आणि राहुलचा काय डाव आहे हे जोपर्यंत मला कळत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसू शकत नाहीये. आणि असं म्हणत ती आता बाहेर निघाले. पण नेहमीप्रमाणे संगीता तिला थांबवते. कले कले कुठे चाललेस, वेड्यासारखं काहीतरी करू नको, असं म्हणत ती कलाला थांबवते. त्यावर ती कला म्हणते, आई ऐक ना गं, माझं जाणं महत्त्वाचं आहे, लग्न आलंय 2 दिवसावर माझं आणि मी पार्लरला वगैरे कुठे गेलेलीच नाहीये, असं काय करतेस, मला जाऊ दे ना. यावरती संगीता सांगायला लागते, अगं इतक्या रात्री, अगं काजलला तर येऊ दे. यावरती कला म्हणते, आई ती काजल कधी येईल कधी, तू मला असं अडवू नकोस, मला जायलाच पाहिजे, असं म्हणत कला आता हट्टाला पेटते आणि ती सांगते, मी पार्लरमध्ये अशी गेले आणि अशी आली, तू काही मला आता अडकवू नकोस, इथे थांबवू नकोस, असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते, ठीक आहे बाई जा. आणि मग त्यानंतर आता इकडे संगीताचं काहीच चालत नाही. संगीताला आता तिला परवानगी द्यावीच लागते. कला धावत पळत निघालेली आहे. ती तिच्या नेहमीच्या रिक्षावाल्यांना बोलवते आणि रिक्षावाल्यांना बोलवून ती आता चांदेकरांच्या घरी जायला निघालेली आहे. इकडे तोपर्यंत आबा आणि रजनी बोलतायत आणि त्याच वेळेला अद्वैत आता जिन्यावरून खाली आलाय. ज्या वेळेला तो जिन्यावरून खाली आलाय तर त्याचा आता म्हणजे कुर्ता जो आहे तो कुर्ता जिन्याच्या इथे अडकलाय आणि फाटलाय. आणि त्यावरती तो सांगतो की मी 100 ते कितीतरी वेळा दिवसातनं जिना हा उतरत असेल पण कधीही असा माझा कुर्ता काही फाटला नाही. त्यावरती आबांना मात्र आता खूपच मोठा धक्का बसतो. आबा म्हणतात, नाही नाही, घातलेला कपडा फाटणं हे अशुभ संकेत आहे आणि आजच्या दिवसालाच का बरं हे असं घडावं. आबांना जरा आता शंकाच येते. खरं तर अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही इतका विचार करू नका, फार काही झालेलं नाहीये, असं म्हणत अद्वैत आबांना समजवतोय खरा, पण आबांचं मन काही समजायला तयार नाहीये. नाही नाही, काहीतरी अशुभ होणार असं आबांना सारखं सारखं राहून वाटतंय आणि आबा तोच विचार करतायत. बरं, हे सगळं होत असताना कला आता रिक्षावाल्या काका म्हणते, काका 5च मिनिटं तुम्ही इथे थांबा, मी पटकन जाऊन येते, असं म्हणत कला आता त्या रिक्षावाल्या काकांना थांबवते आणि ती तिकडून निघून जाते. बरं, तोपर्यंत आता इकडे कला आतमध्ये येते आणि ती विचार करते, नाही नाही, मला ना आतमध्ये रूममध्ये रोहिणी मॅडमच्या जाऊनच बघायला पाहिजे, असं म्हणत ती आता रोहिणीच्या रूममध्ये आलेली आहे आणि काय भेटतंय का काय नाही का हे पाहण्यासाठी ती आता तिथे आहे. पण तिला रोहिणीच्या रूममध्ये तसं काही भेटत नाहीये आणि ती विचार करते, मग जर का कागद वगैरे यांनी बनवलेले आहेत मग ते कागद वगैरे ठेवले कुठे असतील? नाही नाही, मला या सगळ्याचा शोध घ्यायलाच पाहिजे असं म्हणत कला आता विचार करत आहे. परत तोपर्यंत ती आता जिन्यामधून खाली येते, दुसरीकडे कुठे काय भेटतंय का कुठे काय सापडतंय का हे पाहण्यासाठी. पण त्याच वेळेला ती जेव्हा खाली येते त्यावेळेला तिला आता चांदेकर धडकतो. अद्वैत तिला धडकल्यावरती मग आता लगेचच कला त्याला सांगायला लागते चांदेकर, आणि त्यावरती अद्वैत म्हणतो मला वाटलंच होतं की तू मला भेटायला येशील म्हणूनच. बरं, हे सगळं दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे आता रोहिणी आणि आबा आलेले आहेत. रोहिणी आणि आबा आल्यावरती मग आता कला इकडे सांगतेय आबा. यावरती रोहिणी म्हणते, इकडे आता सरोज सांगायला लागते की अगं कला असं काय करतेस, आईला माहिती आहे का तू इथे आलीस ते? यावरती मग आता कला म्हणते हो मी आईला सांगून आले की मी पार्लरमध्ये चाललेली आहे. त्यावरती रजनी म्हणते काय तू आणि आलीस कशी इतक्या रात्री, असं ना बाहेर पडू नये बाळा. यावरती कला सांगते नाही ते ना काय माहिती मी माझ्या ओळखीचे रिक्षेवाले काका आहेत आणि त्या रिक्षेवाल्या काकांना घेऊन आलेली आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सरोज जा बरं तू घरी, आई तुझी चिंता करत असेल. आणि असं म्हटल्यावर ती कला म्हणते हो. आणि कलाचं अद्वैतसोबत पुन्हा एकदा बोलणं राहून जातं. रोहिणीच्या बद्दलचं जे काही सत्य आता कलाला सांगायचं असतं ते सांगणं पुन्हा एकदा तिचं अडखळतं. आणि त्यानंतर ती विचार करते ठीक आहे मी चांदेकरला सध्या तरी काही बोलू शकले नाहीये पण त्यानंतर नक्कीच मी सांगेन असा विचार करत ती तिकडून बाहेर पडते. बरं, ती बाहेर पडल्यावर ती आबा म्हणतात ड्रायव्हरला पाठवू का सोडायला? यावरती कला म्हणते नाही आजोबा, अहो रिक्षावाले काका आहेत असं म्हणत कला आता आजोबांना बाहेर येऊ नका असं सांगते. आणि त्यानंतर कला आता लगेचच बाहेर येऊन रिक्षामध्ये बसते. ज्या वेळेला कला रिक्षेत बसायला निघते ती पाहते तर काय, इतक्या रात्री रोहिणी कुठेतरी बाहेर चाललेली आहे आणि कलाला कळत नाहीये इतक्या रात्री या कुठे बाहेर चाललेल्या आहेत. आणि त्यानंतर ती ठरवते नाही मला हिचा पाठलागच करायला पाहिजे, त्याच वेळेला मला समजेल की नक्की ही कुठे चाललेली आहे असं म्हणत कला तिचा पाठलाग करत तिच्या मागे जायला लागते. तोपर्यंत रोहिणी आता राहुलच्या कारमध्ये बसते. राहुल आणि रोहिणी हे कुठेतरी मध्यरात्री निघालेत आणि कलाला कळत नाही की हे कुठे चाललेत. मग ती रिक्षावाला काकांना सांगते काका या गाडीचं पाठलाग कराल का? यावरती ते म्हणतात चल बस पोरी. मग त्यानंतर ते आता जिथे जिथे राहुल आणि रोहिणी चाललेत त्या एका अपार्टमेंटच्या इथे येते. ते एका अपार्टमेंटकडे येतात आणि सराईतासारखे त्या अपार्टमेंटच्या आतमध्ये जायला लागतात, जणू काही ते इथे फ्रिक्वेंटली येत असतील किंवा काही. आणि कला विचार करते हे काय म्हणजे हे इथे कसे काय आलेत, नाही नाही काहीतरी गडबड तर दिसतीये. कलाला जरा संशय आलाय प्रेक्षकांनो. आणि त्यानंतर कला त्यांचा पाठलाग करत करत त्या वॉचमनच्या इथपर्यंत आले आणि ती वरती जाणार पण तोपर्यंत कला वरती जाणार तर वॉचमन तिला अडवतात. ओ ताई कुठे चाललात? यावरती कला म्हणते अहो मला या अपार्टमेंटमध्ये जायचं आहे. यावरती तो म्हणतो हे बघा या अपार्टमेंटमध्ये जे लोक राहतात ना त्यांनाच फक्त एंट्री मिळते आणि त्यानंतर मग व्हिजिटर असतील कोण असतील तर कुणाकडे आलात काय आलात हे आधी सांगायला लागेल तुम्हाला.
यावरती आता इकडे कला विचार करते, म्हणजे आता राहुल मॅडम आणि म्हणजे राहुल सर आणि रोहिणी हे दोघं जण आतमध्ये गेलेत, म्हणजे त्यांचा इथे फ्लॅट आहे असं म्हणत ती आता सांगते, ओ दादा हे आत्ता आतमध्ये गेले ते. त्यावरती तो माणूस सांगायला लागतो, हे काय त्यांचा इथे फ्लॅट आहे ना आणि म्हणून ते आत गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती प्रेक्षकांनो कलाला जरा जास्तच धक्का बसतो, कारण तिला या फ्लॅटबद्दल काहीच माहीत नाहीये. तिला कशाला, चांदेकरांच्या घरामध्ये कुणालाच या फ्लॅटबद्दल काहीच माहिती नाहीये आणि त्यामुळे ती आता थोडीशी गडबडलेली आहे. आणि कला विचार करते, नाही नाही आत्ता जर का मी ह्यांना काही बोलले या दोघांच्याबद्दल तर ते जाऊन त्यांना सांगतील आणि मग मला यांच्याबद्दलचं काही सत्य शोधता येणार नाहीये. मला हे सत्य शोधायचं असेल तर सध्या तरी मला गप्प बसणं गरजेचं आहे असं कला म्हणते. आणि त्यानंतर ती आता त्या अपार्टमेंटचा पत्ता काढते आणि त्यानंतर तिकडून आता ती बाहेर येते. तोपर्यंत हे दोघं जण आपल्या रूममध्ये जातात आणि त्यांचं काही काम असेल ते करत असतात. इकडे कला आता रिक्षेने परत आपल्या घरी यायला लागते, कारण खूप उशीर झालेला असतो. संगीताला खूपच चिंता वाटते आणि ती विचार करते, नाही नाही माझंच चुकलं. ती बोलली खरी मी पार्लरला जाते, पण मला कळायला नको का मी का बरं तिला आता पार्लरला पाठवून दिलं. मी जरा तरी विचार करायला पाहिजे होता. लग्न ठरलेली पोर आहे आणि तिला इतक्या रात्री आता मी कसं काय पाठवलं. संगीताला खूपच प्रेक्षकांनो टेन्शन आलेलं आहे आणि त्यावरती दिनकर तिला सांगतोय, संगे नको काळजी करू, आपली पोर जबाबदार आहे, असं काहीही करणार नाहीये. असं म्हणत असताना कला तिकडे आलेली आहे. कलाला पाहून संगीता आणि दिनकर दोघांच्याही जीवामध्ये जीव आलेला आहे. कले आलीस तू, अगं किती जीवाला घोरणी लावली होतीस आमच्या, आणि कुठे गेली होतीस? यावरती दिनकर आता काही बोलत नाहीये. तोपर्यंत कला म्हणते, आई मी चांदेकरला भेटायला गेले होते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे संगीता सांगते, काय वेडी पोरगी आहेस ग तू, म्हणजे आता चांदेकरला भेटायला आत्ता गेलीस. यावरती ती सांगते, अगं एकदा का लग्न झालं की आता उद्या तुला त्यांच्याच घरी जायचं आहे, किती हा उतावळेपणा कला, अगं एक दिवसाचा प्रश्न होता. यावरती कला सांगते, आई तुला काय सांगू मी, म्हणजे काय घडलंय कसं घडलंय मला आता काय या संदर्भामध्ये समजलंय हे तुला आता मी कसं सांगणार आहे मलाच कळत नाहीये. मला चांदेकरपर्यंत जाऊन सुद्धा काही उपयोग झालेला नाहीये, काही माहिती सुद्धा समजलेली नाहीये. तोपर्यंत दिनकर आता कलाला सांगायला लागतो, कले असं म्हणत तो तिला एक छानसं खेळण्यातलं घर देतो, रुखवादीमध्ये बनवण्यासाठी त्यांनी ठेवलेलं असतं ते. आणि कला ते घर बघून खूपच भावूक होते. त्यावरती ती सांगते, बाबा किती सुंदर बनवलेत. यावरती मग आता तो सांगायला लागतो, मागच्या वेळेला जेव्हा तुझी आम्ही पाठवणी केली त्यावेळेला रीतसर पद्धतीने तुला पाठवू शकलो नाही, तो क्षण तो वेळ हे सगळं वेगळंच होतं, पण कले या वेळेला आता रीतसरपणे आम्ही तुझी पाठवणी करणार आहोत आणि या गोष्टीचा नक्कीच मला खूपच आनंद आहे. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत संगीता सांगायला लागते, खरंच म्हणजे तो प्रसंग सुद्धा आता आठवायला नको वाटतो जो घडला होता. त्यावरती मग आता तरी तुला आम्ही आनंदाने तिकडे पाठवू, तिकडे बघू, ही गोष्ट आमच्यासाठी खूपच चांगली आहे. आणि त्यावरती दिनकर म्हणतो, खरंच म्हणजे तू इतके दिवस तिथे आहेस ना, तिथल्या सगळ्या जबाबदाऱ्या, तिथल्या सगळ्या माणसांना आपलंसं करतेस, खरंच खूप छान वाटतंय. आणि आता 4 दिवस इकडे आलीस ना आणि परत आम्हाला सोडून चाललीस तर आम्हाला किती वाईट वाटते, काय सांगू तुला, असं म्हणत दोघं जण खूपच भावूक झालेले आहेत प्रेक्षकांनो. आणि दोघांनाही खूप मोठा धक्का बसलाय, म्हणजे दोघांनाही खूप वाईट वाटते. आनंद पण आहे की आपली मुलगी परत त्या संसारामध्ये रुळलेली आहे, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपली लेक आपल्याला सोडून चालले या गोष्टीच्या विरुद्ध दुसरं कुठचं त्यांना सत्य दिसत नाहीये. आणि कलाला संगीता सांगते, मला माहिती आहे तू सगळं काही नीट सांभाळशील. इकडे तोपर्यंत आता अद्वैतला सारखं सारखं कलाच्या बद्दल आठवत आहे आणि तो कलाचाच विचार करतोय. त्याच वेळेला तिकडे आता सरोज येते आणि काय रे बायकोचाच विचार करतोयस ना असं त्याला म्हणायला लागते. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो आई, म्हणजे खरं सांगायचं तर आता कलाच्या शिवाय काही सुचतच नाहीये. त्यावरती त्याला आता सांगायला लागते सरोज, हे घे, या बांगड्या घे, खरं तर ह्या आपल्या खानदानी बांगड्या आहेत, कलाचं लग्न झालं त्यावेळेला या बांगड्या मी तिला खरं तर द्यायला पाहिजे होत्या, पण बघ ना कसं दुर्दैव म्हण किंवा काय गोष्टी घडल्या म्हण, मी तिला त्या बांगड्या देऊच शकले नाहीये, पण आत्ता मात्र या बांगड्या तू ती इकडे आली ना की तिला द्यायच्या आहेस असं आता सरोज त्याला सांगते आहे. बरं तोपर्यंत संगीता इकडे आता कलाच्या खोलीत येते आणि कले अगं झोप निवांत, उद्यापासून खूपच दगदग होणार आहे आणि खूपच धावपळ सुद्धा तुझी होणार आहे असं आता ती सांगायला लागते. यावरती कला म्हणते, आई तू इथे बस ना, मला तुझ्या मांडीवरती डोकं ठेवून छानपैकी झोपायचं आहे, मला आता तुझ्या मांडीवरती छानपैकी आता ओह करायचं आहे असं म्हणत ती आता संगीताला सांगायला लागते. बरं हे सगळं चालू असताना ती संगीताला आता मांडीवरती आपलं आपलं डोकं घ्यायला सांगते. मग संगीता बाजूला बसते, छानपैकी कलेला थोपटते. कलाला आता आपल्या आईपासून लांब जाणं किंवा इतके दिवस इथे राहून पुन्हा एकदा चांदेकरच्या घरी जाणं हे जरी तिला आनंदाचं वाटलं असलं तरीसुद्धा आता आईला सोडून जाणं हे तिला वाईट वाटत असतं. इकडे तोपर्यंत अद्वैत म्हणतो, खरंच आहे आई, म्हणजे कला ह्या घरामध्ये आल्यापासून आपण सगळ्यांनीच तिच्यासोबत किती चुकीचं वागलो नाही का, म्हणजे आपण तिला कधी समजूनच नाही घेतलं, पण तिने तिचा स्वाभिमान मात्र काही सोडला नाही. स्वतःच्या स्वाभिमानाच्या वरती आता ती नेहमी जगत राहिली. आपण काय काय नाही केलं तिच्यासोबत. या घरामध्ये आल्यावरती आपण आता सगळ्यात पहिले तिची रवानगी स्टोर रूममध्ये केली आणि मग अद्वैतला लग्न झाल्यापासून आत्तापर्यंतच्या ज्या ज्या गोष्टी आहेत कलाच्या सोबत वागलेल्या त्या सगळ्या आठवतात आणि तिला आता खूपच वाईट त्याला वाटायला लागतं. हे सगळं होत असताना तोपर्यंत मग आता इकडे तो सांगायला लागतो, आपण तिला स्टोर रूममध्ये पाठवलं, स्टोर रूममध्ये पाठवून जवळजवळ तिला आता वाळीतच टाकण्याचा आपण प्रकार केलेला होता आणि हे सगळं करत असताना तिने एकटीने ते सहन केलं. म्हणजे मला खरंच समजत नाहीये की आपण तिच्यासोबत इतकं चुकीचं वागून सुद्धा ती आपल्यासोबत किती चांगली वागली. बरं ते सगळं जाऊ दे, तिने आपला संसार सुद्धा माझा नेटाने सांभाळला, घरातील प्रत्येक माणसाला सांभाळून घेतलं, प्रत्येक माणसाला जीव लावला. इतकं सगळं करून सुद्धा तिला काय मिळालं? अपमान, अवहेलना. मी तर तिचा नेहमीच अपमान केला, पण नाही, आता ती सगळी कसर मला भरून काढायची आहे. काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता कलाला तो हक्क, तो न्याय मिळवून द्यायचा आहे ज्याची ती हकदार आहे. यावरती सरोज म्हणते, खरंच आहे, आपण सगळ्यांनी मिळूनच खूप मोठी चूक केलेली आहे, पण आता ही चूक आपल्याला सुधारायला पाहिजे. कला आली ना की खरंच आपण तिचा हा सगळ्याचा हे भरून काढू, असं दोघं जण बोलतायत. बरं आता लग्नाचा दिवस प्रेक्षकांनो जवळ आलेला आहे, म्हणजे लग्नाचा दिवसच आलेला आहे. आणि त्याच वेळेला आता एकदा पुन्हा म्हणजे विचार करतोय अद्वैत की आपण कलाला फोन लावूया. आणि फायनली कला आणि अद्वैत यांच्या हातात फोन आल्या कारणाने दोघं एकमेकांना फोन कॉल करतायत. आणि त्याच वेळेला आता इकडे व्हिडिओ कॉलवरती बोलत असताना कला सांगते, चांदेकर मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. कलाच्या डोक्यात एकच आहे की तिला आता रोहिणी आणि राहुल या दोघांचंही सत्य आता उलगडायचं आहे आणि त्यासाठी ती सांगते, ऐक ना. बरं तोपर्यंत ती काही सांगणार तोपर्यंत मागून सोहम आलेला आहे आणि काय काय चाललंय काय तुमचं असं म्हणत सोहम आता तिला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे त्यांना दोघांना मुद्दामच डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतोय. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे अद्वैत म्हणतोय, अरे जाऊ दे रे, मला बोलू दे ना, तुझं काय चाललंय असं म्हणत असताना तो मुद्दाम त्रास देतोय. आणि हे चालू असताना कलाचा व्हिडिओ कॉल प्रेक्षकांना चालू आहे. या व्हिडिओ कॉलवरती मग मात्र एक खूप मोठा आता आपल्याला सत्य समजणार असतं आणि ते म्हणजे या व्हिडिओ कॉल चालू असताना इकडे आता मागून रोहिणी गेलेली आहे. रोहिणीला पाहिल्यावरती लगेचच कलाला धक्का बसलाय. रोहिणी मॅडम इतक्या धावत पळत कुठे निघाल्यात? आणि त्या कॉलमध्ये रोहिणी मॅडम दिसल्यावरती ती म्हणते, चांदेकर मी फोन ठेवते. आणि ती पटकन फोन ठेवून ती आता रोहिणीच्या त्याच फ्लॅटवर जाते आणि विचार करते त्याच फ्लॅटवरती काहीतरी सत्य मला समजेल. आणि धावत पळत ती आता रोहिणीचा पाठलाग करत त्या फ्लॅटवरती चाललेली आहे. ज्या वेळेला ती त्या फ्लॅटवरती चालले आणि त्याच वेळेला मग आता तिला काय दिसतंय तर आतमध्ये रोहिणी राहुल हे दोघं जण वकिलांच्याकडून आता कागदपत्र घेत आहेत. लगेचच कलाने या दोघांचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हाच त्या तिघांच्या विरोधात मोठा पुरावा कला आता अद्वैतला दाखवणार आहे.